माझे नाव प्रांजला आहे. मी तुम्हाला 15 ऑगस्टविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे हीच माझी नम्र विनंती. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या इथे जमलेले मित्रमैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा दिवस सर्व भारतीयांसाठी उत्साहाचा, आनंदाचा व अभिमानाचा दिवस असतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू यांच्यासारखे आपले शूरवीरांनी अख्खे जीवन देशावर ओवाळून टाकले.
फोटो काढ सगळ्यांचा.
त्याच्या अनमोल बलिदानामुळे आज आपण या भूमीवर मोकळा श्वास घेत आहे. म्हणून मी तुम्हाला सर्वांना एक विनंती करते, आपण सर्वजण एकत्र येऊन या देशाला महान बनवूया आणि महान करूया. जाता जाता एवढेच म्हणते, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळमळतो भूमीचा. कार्यक्रमाचा हा माझा मानाचा मुजरा. Thank you.
खूप छान. याच्यानंतर धीरज.
एक मिनिट.